हां, नमस्कार, मी बाळू चौधरी.
नमस्ते.
तर मित्रांनो, आमच्या ह्या आदिवासी भागामध्ये तुम्ही जंगल पाहताय, तसं आजूबाजूला फुल जंगल आहे आणि इकडे पूर्ण उंचवटा आहे आणि अशा प्रकारचं हे शेत आहे. आम्ही आता गुजरातजवळच राक्षस भुवन आहे, ह्या राक्षस भुवनच्या गावामध्ये आहोत आणि त्या ठिकाणी आपले एस आर टी सेवक रामा चौधरी यांच्या आदिवासी भागामध्ये पावसाळ्यामध्ये जे पिकं घेतला जा घेतले जातात त्यामध्ये तूर, उडीद, कुळीद अशा प्रकारची कडधान्य घेतली जातात. आता ही कडधान्य जी आहेत ती वर्षभर पुरतील अशा प्रकारे आमच्याकडे ती पेरली जातात आणि त्याच्यावरच वर्षभर कोणत्याही बा बाहेरच्या दुकानातल्या डाळी न आणता अशा प्रकारचे पिकं घेतले जातात. तर ह्या ठिकाणी ह्या रामाने उडीद पेरलेला आहे आणि हा उडीद कशा प्रकारे त्यांनी पेरलेला आहे. आता तुम्ही म्हणाल एवढ्या उंच डोंगरावर नांगर चालवला असेल, कसा चालवला असेल, जमिनीची धूप किती झाली असेल, याचाही आपण विचार केला पाहिजे. तर ह्या ठिकाणी अतिशय सुंदर असं उडदाचं पीक आलेलं आहे. दिसत आहेत का?
हा, थोडा दिस.
ह्या शेंगा आहेत, पहा किती इथल्या इथं तरी साधारण पंधरा ते वीस ह्या गुच्छाला शेंगा आलेल्या आहेत इथं. तर अशा प्रकारे खूप उत्कृष्ट प्रकारे पीक आलेले आहे. तेव्हा आपल्याबरोबर रामा चौधरी आहे आणि त्याच्याशी हितगुज करूया. चला या. ह्या शेंगा आलेल्या आहेत त्या पहा. अतिशय चांगल्या प्रकारे उडदाचं पीक आलेलं आहे आणि हा उडीद. तर मित्रांनो, आज आपण विना मशागत उडीद कसा पिकवायचा ह्या संबंधी आपण राक्षस भुवनचे रामा चौधरी यांनी कशा प्रकारे उडदाची शेती केलेली आहे, तुम्ही हा उडीद बघू शकता. हा विना मशागत म्हणजे नांगरणी न करता कोणत्याही प्रकारचं तण निंदणी न करता अशा प्रकारे हा उडीद बघू शकता किती सुंदर आहे, तो कसा पिकवलेला आहे. तर यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील, त्या प्राण प्रामुख्याने अगोदर जाणून घ्या. तर विना नांगरणी विना मशागत उडीद पेरण्यासाठी आपल्याला अगोदर आपल्याकडं एक पंधरा लिटरचा चांगल्या प्रकारचा स्प्रे पंप हवा आहे. कारण हे गवत बघू शकता, हे गवत ह्याच ठिकाणी आपल्याला उडीद टाकायचा आहे. त्यासाठी पंप एक स्वच्छ पाणी आपल्याकडं हवं, त्यात अर्धा पंप भरायचा, त्याच्यानंतर ओंजळभर त्याच्यात युरिया टाकायचा, त्याच्यानंतर ग्लायसिल ग्लाय ग्लायफोसेट कोणत्याही कंपनीचा असेल की त्याचा एक कंटेन एकेचाळीस टक्के हवा, ते पंधरा लिटरच्या पंपाला दीडशे एम एल टाकायचं. त्याच्यानंतर स्टिकर वीस एम एल टाकायचं आणि पाऊस एक साधारण तीन ते चार तास पाऊस येणार नाही याचा अंदाज घेऊन आपण ते गवतावर फवारायचं आहे. गवतावर फवारत असताना मित्रांनो एक काळजी घ्यायची की कुठलाही एखादा झुपका सुटू नये यासाठी योग्य ते नियोजन करून ओळख ओळखीचा म्हणजे कसं ह्या झाडापासून त्या झाडापर्यंत आपल्याला बरोबर जायचं आहे. अशा प्रकारे आपण ह्या गवतावर नीट काळजीपूर्वक गवताच्या पानावर पडेल, शेंड्यावर पडेल, पान सगळे आजूबाजूची जी पानं असतील त्याच्यावर पडेल अशा प्रकारे नोझल मस्त वरती करून फवारायचं आहे. आणि फवारणी करताना काळजी घ्यायची की आपण जिथून उडीद टाकणार आहोत त्या उडदापासून एक हातभर जास्त फवारणी करून टाकायची, कारण उडीद लहान राहणार आणि काठाचे शेंडे गवताचे वाकून परत तिथे येणार, म्हणून ती काळजी घ्यायची.
काय करायचं, अर्धा पंप पाण्याने भरायचा, मिश्रण युरिया टाकायचा आणि नंतर पंप
मस्त फवारणी एकदम काटेकोरपणाने करायची
गवतावर यावर फवारून राहिलो.
आणि हळूवार करा, थोडीशी घाई करू नका, कारण आपण घाई केल्यानंतर काहींच्या शेंड्यावर ते केमिकल आहे ते पडत नाही आणि त्यामुळं त्या ठिकाणी ते गवत जिवंत असतं आणि नंतर मग आपल्याला ते त्रास देत आहे.
पाच सहा वेळी इथं
त्यासाठी सगळ्याच प्रकारचं गवत कसं नष्ट होईल यासाठी काळजी. माझ्या शेतामध्ये ते
जसजसं कुजत जाईल
अमेरिकन तुळस मोठाल्या पानाचं ते गवत आहे आमच्याकडे, ते त्याला अमेरिकन तुळस म्हणतात, तर ते आहे.
पाच सहा दिवसांनी
त्याच्यामुळं त्याच्यावर काळजीपूर्वक अशा प्रकारे गवत औषध मारलेलं आहे आणि ते औषध योग्य रीतीने आणि मस्त असं एका एका लईमध्ये कसं पडेल याची काळजी घ्यायची आहे.
साधारणतः एक सहा पाच सहा दिवसाच्या अंतराने पहा त्या गवताची काय अवस्था झालेली आहे. अमेरिकन तुळस अजून जीव थोडीशी आहे, पण ती पूर्ण जाणार, ती नष्ट होणार. आणि ती नष्ट झाल्यानंतर एक सहा सात दिवसांनी त्या ठिकाणी आपण उडीद फेकून द्यायचा. फो आपल्याकडं म्हणतात फोकाटून द्यायचा, फेकून द्यायचा. तिथं नांगरणी करायची नाही, काही नाही, काही नाही, नुसता उडीद टाकून द्यायचा आणि ते गवत त्याच्यावर जातंय आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी तो उगवतोय. आणि मित्रांनो, ह्या जमिनीमध्ये गांडूळ मोठ्या प्रमाणात तयार झालेलं आहे. म्हणजे नांगरणीचं काम करून कोण करून राहिलं आहे? गांडूळ. तर अशा प्रकारे आपण योग्य अशी नियोजन करायचं. आणि मित्रांनो, हा रामभाऊ चौधरी राक्षस भुवन याचा उडीद आहे. तो कशा प्रकारे आहे, कसा आहे आणि त्याने काय मेहनत घेतलेली आहे ते आपण सगळे त्याच्याच तोंडून ऐकणार आहोत. हा रामभाऊ चौधरी आहे आणि त्याने कशा प्रकारे ह्या डोंगर उताराला उडदाची शेती केलेली आहे ती प्रत्यक्ष त्याच्या तोंडून ऐकू. चला, कशा प्रकारे तुम्ही हे उडदाचं पीक घेतलेलं आहेस ते आम्हाला सांगा आता.
अं, मी पहिले तर ग्लायफोसेट मारलं आणि आठव्या दिवशी म्हणजे सगुणा बागेच्या शिफारसीनुसार आठव्या दिवशी मी उडीद फक्त फोकून दिलेला आहे. नक्षत्राच्या म्हणजे पहिल्याच नक्षत्रात मारलं. आपल्या गावठी हिशोबात काही राजकुवर म्हणतात.
हां हां
मग आश्लेषा नक्षत्राच्या पहिल्याच दिवशी मी हा उडीद पेरलेला आहे.
हां पेरलेलं आहे. त्याच्या अगोदर एक तीन चार दिवस ते गवतावर ग्लायफोसेट मारून ते तसंच कुजत टाकलं, बरोबर की नाही?
कुजत टाकलं. हां हां,
ते मरत आल्यानंतर वरतून तुम्ही उडीद पेरला. चिंतामण, तुम्ही पण प्रयोग केला होता, तुम्ही कसा केला होता सांग.
हो, मी पण अ, तसाच केला. जसं आता या रामभाऊनी सांगितलं असं, अ, मी तर काही यंदाच केला अ, तुमचं आणि रामभाऊचं बघून. तर अ, मी जुलैच्या, आता यांनी सांगितलं की असलेशा, पण मी आ- आपल्या कॅलेंडरच्या भाषेमध्ये सांगतो की मी जुलैच्या वीस तारखेला गोल ग्लायफोसेट प्लस स्टिकर तिन्ही मिक्स करून अ, जवळपास एक एकरच्या प्लॉटमध्ये ते सर्व तणनाशक स्प्रे केला. आणि जो पाऊस खूप चालू होता त्याच्यामुळे ते गवत मरायला थोडा वेळ घेतला त्यांनी. जवळपास अ, एक ऑगस्टला म्हणजे जवळपास दहा दिवसांनी मी त्याच्यामध्ये उडीद फोकून दिला आणि सध्या एकदम छान आहे.
छान आहे, बरोबर बरोबर.
हो,
उडदापासून आम्ही काय काय बनवतो आदिवासी भागामध्ये? शक्यतो आम्ही डाळ, पातळ डाळसुद्धा आम्ही साधं मीठ टाकून त्याला आमच्याकडं फोडणी देत नाही. फोडणी दिल्यानंतर उडीद रागावतो, पिकत नाही, अशी आमची समजूत आहे, बरोबर आहे ना?
समजा बरोबर.
बरोबर आहे.
हां. तर घट्ट डाळ ती शिजवायची, त्याच्यात फक्त मीठ टाकायचं, आपलं खारट मीठ तेवढं टाकायचं आणि घसटून दोन भाकरी हातावर ठेवायच्या, त्याच्यावर जाडी ज जट्ट डाळ टाकायची आणि आणि चटणी चटणी आपली जी त्याच्यात कोथिंबीर मिळाली तशी एखादा लसूण लसूणाची एखादी पाकळी टाकायची, ठेचायचा आणि त्या चटणीबरोबर ती डाळ खायची.
कांदा, पाकळी
अशा प्रकारे. दुसरा प्रकार आहे की उडदाचं भुज्या बनवतात अतिशय, ते कोणाला जमत नाही.
भुजिया
ज्या ज्या म्हाताऱ्या बाया आहेत त्याच त्या उडदाला ठराविक वेळेपर्यंत भाजतात. भाजल्यानंतर भरडून त्याची सालं काढली जातात, त्याचे त्याचं पीठ दळायचं आणि ते फक्त कांदा चटणी टाकून थंड पाण्यात कालवायचं.
चालू आहे.
अतिशय चवदार, तुमच्या तोंडाला पाणी येईल अशा प्रकारचा हा पदार्थ असतो भुज्या.
भुजिया बेसन,
त्याच्यानंतर आमच्याकडं पूर्वी बेसन त्याचं करायचं. हिरवा उडीद असायचा, हिरवा रंगाने एकदम त्याचा दाणा हिरवा असायचा. तो हिरव्या रंगा दळायचं, ते त्याचं सालासकट दळायचं. दळल्यानंतर त्याचं बेसन फक्त गरम पाणी टाकायचं, गरम उकळतं करायचं, त्याच्यात ते पीठ टाकायचं, मीठ टाकायचं, चटणी टाकायची, त्याच्यात हळद मसाला थोडीशी हळद टाकायची, मसाला वगैरे काहीही वापरत नाही, हां तेलसुद्धा वापरत नाही, नुसतं घसटून ते बेसन.
थोडी हां तेल पण वापरत नाही.
त्याच्यानंतर आजकाल करतात आमच्याकडे उडदाचे पापड पण करतात, वडे करतात.
वडे.
तर अतिशय हा उडीद हा आहे अतिशय पौष्टिक, रुचकर आणि सकस आणि शरीराला बळकटी देणारा अशा प्रकारचा उडीद आहे. आणि तो उडीद हा रामभाऊने पिकवलेला आहे. ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची नांगरणी केलेली नाही, ध्यानात घ्या. जमिनीची धूप तर थांबलीच, पण पीक जोमदार आलेलं आहे.
भाऊ, हे हा प्लॉट जो आहे हा एक एकरचा आहे.
हां,
जर पारंपरिकच्या पद्धतीने करायला गेला असतास तर नांगरटी वगैरे सगळा पकडून किती खर्च आला असता?
आता ह्या डोंगर उताराला तर नांगरटी तर शक्यच नाही.
हां,
म्हणजे आपल्याला इथं साधारणतः वीस पंचवीस माणसं तरी कुदळ आणि कुदळ
कुदळ
हा कुदळ मारून मग
मारायला लागले असते, मगच पेरला असता.
हां, तेही दोन एक वेळेस लागले असते.
हा, म्हणजे एक वेळेस साधारण असा कुदळ मारून उताराला असल्यामुळं जागा कुदळाने लवकर उरकते.
हां,
पण नांगरटीच्या हिशोबाने धरलं की सपाटीला राहिला असता तर एकरी आपल्याकडे काही केलं तरी पंचवीसशे रुपये ट्रॅक्टरवाले पहिल्या नांगरटीला घेतातच आणि दुसऱ्या नांगरटीला आपण किंवा तिसऱ्याला फिरतो, म्हणजे पाच हजार नांगरटीचेच होऊन जातात.
घेतात. बरोबर बरोबर.
आणि निंदणीचा खर्च अजून येतो.
आणि निंदीचा वेगळाच आला असा,
निंदणी तर मग बोक बोकडशिवाय आपल्या भागात कोण निंदणीच करत नाही आता.
म्हणजे एवढं घ्यायला एक बकरा द्यायचा आणि वरून अजून त्याला पैसे, त्याला पेवन.
हां हां, पैसे आणि
जेवण
पेवन काय आहे भानगड तुम्हाला माहीत नसेल. पेवन म्हणजे काम झाल्यानंतर त्यांना याच्यासाठी आम्ही त्याचा समर्थन करत नाही, पण त्या द्यावं लागतं आम्हाला, कारण आम्ही शेतकरी अडलेलो असतो, ते झक मारून द्यावंच लागतं.
नाही पेवण नाही दिली तर मग दलाल माणसं जाणत नाही, असा विषय आहे.
हां, मा माणूस भेटत नाही.
<laughs>
सरासरी एवढे याला पारंपरिक याच्यानुसार करायला गेला तर बारा ते तेरा हजार रुपये लागला असता जेवणासकट.
हां, जेवणासकट म्हणजे बारा तेराच्या वरतीच निदणीला लागले असते, परत तो वेळ वाया गेला असता.
आणि आत्ता आत्ता किती खर्च झाला असेल म्हणजे पहिला स्प्रे?
आता आपल्याला याला आठ पंप लागलेत म्हणजे हां
प हां, ग्लायफोसेट
ग्लायफोसेटचे.
ग्लायफोशेट. आणि ग्लायफोशेट मला वाटतं मी पाच लिटरचा कॅन आणला होता, त्याच्यामुळं मला एक लिटर सरासरी तो साडेतीनशे रुपयालाच
साडेतीन
हां हां हां.
पडला होता.
म्हणजे दोन लिटर सा सातशे रुपये पकडू.
हां, सातशे.
स्टिकर शंभर रुपयाचं पकडू.
हां, स्टिक स्टिकर नाही, मी शॅम्पूच टाकला होता.
शॅम्पू म्हणजे आठ शॅम्पू आठ रुपये.
हां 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 आठ रुपये झाले त्याचे <laughs>
तर
हे निवडक तणनाशक मारलास याच्यावर ते कितीचा गेला?
निवड हां निवडक मारलं. ते मी साकेत म्हणून आणलं, ते महाग आहे, ते हजार ते ऐंशी एम एल प्रति पंपाला आहे.
ते प्रमाण प्रमाण किती प्रमाण?
म्हणजे आठ
हां,
तरी आठ पंप
पंप.
आठ पंपाचा. हां, तो शंभर रुपये पंप पडतो,
शंभर रुपये पंप म्हणजे ते आठशे रुपये.
आठशे रुपये.
आणि हे सातशे आठशे म्हणजे पंधराशे सोळाशे दोन हजार रुपये पकडून चालू.
हां, मला आनंद म्हणजे त्या गोष्टीचा आहे का भविष्यात माझ्या पुढच्या पिढीला मी जमीन तशीच ठेवीन बुवा असं, कारण ग्लायफोसेट मारल्याने धूप नाही होत.
धूप नाही होत,
आणि ह्या ठिकाणी गांडूळ निर्मिती होते, जमिनीचा कस शाबूत राहतो, त्यानंतर जमिनीची धूप अजिबात होणार नाही, कारण त्या ठिकाणी उडदाने ती जमीन पकडून ठेवलेली आहे, खाली कोणत्याही प्रकारचं जमीन नाहीतर अशा उताराला जर नांगरट केली तर पाऊस सुरू झाला, आमच्याकडं मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, धोधो पाऊस झाला तर पार र म्हणजे शेतात खड्डे पाडून टाकले ह्या ठिकाणी, हां, असे दगड शिल्लक राहतात.
माती जाते आणि असे खड्डेच राहतात.
तर अशा प्रकारचे हा रामभाऊने इथं उडीद केलेला आहे, अतिशय चांगला आलेला आलेला आहे.
माती पण मस्त आहे.
आता प्रत्यक्ष तुम्हाला मी क्लोजअपमध्ये आणि मातीसुद्धा एकदम भुसभुशीत आहे, पहा एकदम. तर अशा प्रकारे मातीसुद्धा भुसभुशीत आहे आणि कोणत्याही प्रकारची धूप झालेली नाही. तर रामभाऊ, अतिशय स्तुत्य कार्यक्रम केलेला आहे तू. आणि ह्या उडदाच्या शेंगा पहा, ह्या पहा लागलेल्या, दाखव.
मागच्या वर्षी मी केला होता तेव्हा पहिला कधीच नाही आमच्या गावात तरी, म्हणजे पहिला कधीच कोणी नाही एवढा विकला. मी सहा क्विंटल उत्पन्न घेतलं, चार क्विंटल जवळजवळ मी विकून दिला आणि तो पण शंभर रुपये किलोने गेला.
किती? चार क्विंटल
हा
चार क्विंटल.
पिकला होता, बरोबर. हां, अजून तुझ्यासारखा प्रयोग केला होता का गेल्या वर्षी कोणी?
गेल्या वर्षी इथं आमच्या गावात तर नाही, पण बाजूला शेतकऱ्यांनी भरपूर केला होता.
बर,
राम महाले ह्या शेतकऱ्याचा उडीद आहे आणि त्यांनी एस आर टी शेती तर नाही केली, पण मग म्हणे आंब्याची वाडी माझी आहे, आंब्याच्या वाडीत मी साफ कशी करू किंवा काय करू म्हणे, नांगरटी तर करायची नाही. मग त्याला
बोल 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 तू.
आपण एस आर टीच्या हिशोबाने ग्लायफोसेट मारण्याचा सल्ला दिला. इथं मी दिला, तिकडं पुण्याचे चिंतामण एस आर टी सेवक यांनी दिला. दोघांच्या सल्ल्यानुसार त्यांनी हा उडीद एक दीड एकरावरती केलेला आहे. त्याची वाडी पण साफ झाली आणि उडदाचं पण भरघोस उत्पन्न आलेलं आहे.
तर हा उडीद रामभाऊ असा मला म्हणायचं आहे की हा तयार झालेला आहे, बरोबर? तर मग तुझा अजून अजून फुलून राहिलेला आहे, नेमकं काय फरक काय?
हा त्यांनी जुलैच्या सुरुवातीलाच ग्लायफोसेट मारून त्याला आंब्याची वाडी साफ करायची होती, त्याच्यामुळे त्यांनी पहिलंच ग्लायफोसेट मारलं. आणि आपल्याकडं जूनमध्ये पण पेरतात पहिल्या म्हणजे चिरणीला, त्या हिशोबाने त्यांनी पहिलाच पेरणी केलेली आहे.
चिंता. हां, आणि फुटवा किती आहे दाखव बरं.
हे दोन फाटे आहेत.
दोन आहेत का?
हा, एकच करतो.
तर पहा, हे बियाणं कोणत्याही प्रकारचं नाही, फक्त पारंपरिक आपलं गावठी.
नाही नाही, हे पारंपरिक गावठी, कारण गावठीला चव आहे तशी, म्हणजे
हा एक फाटा.
हां,
आपण बाजारी भेटतोय किंवा तो एकदम काळा मोठा भेटतोय त्याला नाही चव.
काळा एक शेंग फोडून दाखव बरं चिंतामण.
हे
पहा, अशा प्रकारे हा उडीद आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी पारंपरिक उडीद पेरलेला आहे, त्या शेतात एक शेतकऱ्याचा आहे, तो बघूया. तर हा पारंपरिक पहा कशा प्रकारे दाखव, हे
हा याला शेंगा आहे, त्याच्यानंतर सोडला तर एकदम ह्या अशा पद्धतीत आहे.
अशा प्रकारे एकदम काहीच नाही.
सोडला तर ह्या याला काय आहे, आणि त्याच्या शेंगा पण पोचट आहे तसं मला वाटतंय.
शेंग पण लहान आहे
ह्या पहा दाणे पण लहान.
आणि ते जसं नाही, हे सर्व फाटे तसेच आहेत. लहान हे लहान दिसत.
आणि याची निंदणी केलेली आहे ना,
हा याची निंदणी केली,
पेरून नांगरणी करून दाखव जरा, नांगरणी केलेली दाखव.
याला हे ट्रॅक्टरने नांगरटी केलेली आहे. ही ट्रॅक्टरची सरी आहे.
हां,
हा
हां
याची आता धूप होऊन गेलेली आहे, ही नांगरटी केलेली आहे.
जास्त पाऊस पडल्यामुळं ते मग नांगरटीचं निशाण बुजलं आणि गवत पण खूप आहे त्याच्यात.
हां बरोबर बरोबर. नांगरटी आणि हां गवत पण खूप आहे. आणि अशा प्रकारे हे जे तुम्ही बघू शकताय हा गवत वाढलेलं, तरी निंदणी करून हा पेरलेला आहे. आपण खायचं मग ते ध्यानात पण राहतंय कुठून पेरला काय ते, त्याच्यासाठी हे हा पारंपरिक पद्धतीचा आहे. आता झाडाखाली, रामभाऊच्या झाडाखाली तरी कितीतरी आपल्याला चांगल्या प्रकारचं उडदाचं पीक दिसलं, पण ह्या ठिकाणी काहीच नाही. आता झाडाखाली बघू शकता काय आहे, काहीच नाही, मोकळं आहे, मोकळं रान आहे हे. हा पहा, हा असा
तर वैयक्तिक मत असं आहे की शेतकऱ्यांनी पारंपरिक वगैरे जे त्याच्यामध्ये जे खूप सारे कष्ट आहेत, म्हणजे की आपण असं म्हणत नाही की त्यांनी पारंपरिक शेती सोडावी, परंतु ज्या शेतकऱ्यांना एस आर टी मध्ये थोडासा इंटरेस्ट वाटतो, करूसं वाटतंय, किंवा ज्याच्या मनामध्ये जरी नसेल का एस आर टी शेती ही वाईट आहे, परंतु त्यांनी एक प्रायोगिक तत्वावर थोड्याशा क्षेत्रावर पारंपरिक पण करावा आणि थोड्याशा क्षेत्रावर एस आर टी पद्धतीने प्रायोगिक तत्वावर उडीद करावा, नाचणी करावी, भात करावा आणि थोडासा अनुभव घेऊन आणि पुढच्या वर्षी त्याला जर वाटलं की एस आर टी पारंपरिकपेक्षा चांगलीच आहे तर त्यांनी पुढे चालू ठेवावे,
नक्कीच त्यांनी एस आर टीचा अवलंब करावा.
अवलंब करावा असं वाटतंय.
बरोबर. रामभाऊ, तुझं काय मत आहे?
माझं तर मत असं आहे का आपण उडदाला आपल्या भागात तरी थोडीशी उतार उतार जागेलाच आपण उडीद नाचणी करतोय आणि जिथं आपण लेवल केलेली आहे किंवा काही कुंड्या पाडलेल्या आहेत आपल्या भा भाषेत, तिथं आपण धूप नाही होत, तिथं भात करतोय. तर आपल्या भावी पिढीला जर जशी आहे तशी जमीन सुपुत्र करायची असेल तर एस आर टी किंवा ग्लायफोसेट मारून उडीद पेरणे हा बेस्ट पर्याय आहे आणि नक्कीच शेतकऱ्याने करावा.
नक्कीच नक्कीच. म्हणजे आपण जमिनीची धूप पण थांबवू आणि आपल्याला उत्पन्नात पण
हां हां
वाढ होईल.
वाढ होईल. बरोबर
आणि आता तृणधान्याचा म्हटल्यावरती देशात नाही जगात तुटवडा आहे आणि त्याला हा बेस्ट पर्याय आहे एस आर.
बरोबर. बेस्ट पर्याय आहे एस आर. तेव्हा जेवढे तेव्हा मी असं म्हणतोय की जेवढे जेवढे लोक उडदाची शेती करत असेल, उडीद, कुळीद, तूर, तूरसुद्धा ह्या एस आर टीवर येते. ग्लायफोसेट मारून आपण अगोदर पेरतो, थोडीशी उशिरा पेरायची, जसा उडीद आपण पेरतोय तशा प्रकारे ग्लायफोसेट मारून कमी श्रमात, कमी कष्टात आणि कमी जे सगळंच काही कमी लागणार आहे, मनुष्यबळ आहे ते कमी लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर उडदाची कुळदाची शेती केली तर नक्कीच तुम्ही फायद्यात राहाल. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक, कॉमेंट आणि माझ्या चॅनलला BH Bharat Bhramanti या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. हे सा- राम भाऊ, तुझा नंबर सांग.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस दहा बावन्न चाळीस.
चिंतामन,
अ, माझा नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर झिरो आठ शेहेचाळीस छप्पन.
हे दोघेही एस आर टी सेवक आहेत आणि आम्ही प्रचार त्या एस आर टीचा प्रचार म्हणून नाही, तर मित्रांनो आपले श्रम कसे वाया कमी होतील, जे श्रम वाया जातात आपले, खूप कष्ट करतोय, खूप मेहनत करतोय, त्याच्यासाठी आपण पावसाळ्यात वर कितीही पाऊस पडत असला तरी नांगर धरतोय आणि वेळ जाऊ नये म्हणून पा पावसाची थंडी वाऱ्याची तमा करत नाही आणि अशा प्रकारे आपण शेती करत असतोय. तेव्हा थोडंसं आधुनिकतेकडे वळा आणि कमी श्रमाची एक थोडीशी तरी शेती करून बघा.
शेती करून बघ.
भाताची करा, उडदाची करा, कुळदाची करा, त्याच्यानंतर वरई करा, नागली करा.
बरं आहे का?
आता थोड्याच वेळात तुम्हाला एक एस आर टीवर लावलेली नागली कशी येते आणि आपली पारंपरिक ला-, नागली कशी येते तो पण व्हिडिओ लवकरच येईल.